चलो ठीक आहे. तुम्हाला इन्फॉर्मेशन देणार आहे मी. नवीन चॅनल जर तुम्ही ओपन केला, त्यानंतर व्हिडिओ अपलोड पण केला, त्याच्यानंतर काय करायचे आपण नेमकं? त्यानंतर आपल्याला चांगला टॅग टॅग लावायचे आहे छानपणे. हॅशटॅग बराबर असायला पाहिजे आपला, हॅशटॅग असायला पाहिजे आपला चांगला, डिस्क्रिप्शन, टायटल चांगला, जोरदार टायटल द्यायला पाहिजे त्यासाठी. यावर लाईव्ह पटपट या, मी सांगतो. चला या पटापटा लाईव्ह या. आज वेळ झाला वाटतं आपल्याला लाईव्ह यायला. साईड म्हटलं साईड असतं. थोड़ा रबड़ उधर इधर गांड में इधर घुस रहा पीके है क्या मादर चोद. हॅलो यूट्यूब फॅमिलीज, नमस्कार सर्वांना. व्हिडिओ टाकला समोर काय करायचं, टाकल्यानंतर आपला आपले व्ह्युअर्स टायटल बरोबर आहे का, आमचा टायटल हॅशटॅग बरोबर टाकलेला आहे का आपण, त्या माहिती चेक करायच्या त्याच्यामध्ये की आपला हॅशटॅग बरोबर आहे, व्हिडिओचा टॅग बरोबर आहे, त्याचप्रमाणे आपला व्हिडिओ सर्च बारमध्ये येत आहे का, सर्च बघायचा. आपला जो टायटल आपण टाकलेला आहे सर्च करून बघायचं का आपलं नाव आपला यूट्यूब व्हिडिओ येत आहे का सर्च केल्यानंतर. पूर्ण गोष्टीच्या तुम्हाला त्यामध्ये लक्षात घ्यावं लागेल, तेव्हा ते होणार. अशीच टेक माहिती फ्रीमध्ये मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, मी देतो तुम्हाला माहिती.
आपला टेक चॅनल खोललेला आहे दुसरा, त्याच्यावर सबस्क्राईबर झाल्यानंतर ते तिथे घेऊ आपण व्हिडिओ सेशन. सध्या आपल्याला इथंच घ्यावं लागेल काही दिवस या चॅनलवरती. तुमचे काय प्रश्न असतील विचारा मला, मी सांगतो तुम्हाला त्या त्याबद्दल. हॅशटॅग चेंज केले बराबर टाकले, डिस्क्रिप्शन बरोबर टाकले, टायटल चांगला जोरदार असायला पाहिजे, तुमचं थंबनेल थंबनेल पण जोरदार असायला पाहिजे, तेव्हा ते लोक तुम्हाला अट्रॅक्ट होतील तुमच्या व्हिडिओवर आणि ते बघतील आणि स्टेबल पण होतील. स्टेबल झाले लगेच असं नाही की तुरंत तुम्ही व्हायरल होऊन जाल, खूप वेळ लागतो त्याला व्हायरल व्हायला, तुरंत कोणी व्हायरल होत नसतं. असं हर रोज असे व्हिडिओ बनतात तर लाखो लोक झाले असते रोज व्हायरल होणार नाही. वेळ असं नाही एक व्हिडिओ टाकला आणि तुमचा व्हिडिओ व्हायरल झाला, असं होत नाही. त्यासाठी तुम्हाला आणखी व्हिडिओ टाक बनवायला लागेल. नवीन प्रकारची गलती काय होते, आपण काय कुठे चुका करत आहोत, त्या चुका आपल्याला शोधायला लागेल. त्यानंतर आणखी व्हिडिओ बनवत व्हिडिओ बनवावं लागेल. व्हिडिओ बनवत बनवत आपल्याला त्यामध्ये काम करायला लागणार. आता रात्रीचा वेळ आहे, लाईट तेवढं राहणार नाही, जिथं तिथंच लाईट आहे, स्टेबल ते थांबू शकत नाही. लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो, आणखी नवीन माहिती देतो तुम्हाला. सर्वात आधी तर आपल्याला व्हिडिओ बनायच्या दुसऱ्याची कॉपी राईट करायची नाही, दुसऱ्याचा व्हिडिओ म्हणून डायरेक्ट टाकायचं नाही, त्यामध्ये आपल्याला काहीतरी करावं लागतं, असं डायरेक्टली येणं नाही. दुसऱ्याचं गाणं पण नाही टाकायचं डायरेक्ट, सीधा कॉपीराईट मारतो यूट्यूब. दुसऱ्याच्या गाणं जर तुम्ही येऊन टाकला किंवा दुसरा व्हिडिओ डाउनलोड करून टाकला, यूट्यूबसुद्धा तुम्हाला कॉपीराईट देते आणि कॉपीराईट दिल्यानंतर तो रिमूव्ह होतो, स्ट्राईक येत नाही तुरंत. जर स्ट्राईक आली तुमचं चॅनल डिलीट. यूट्यूब चॅनलवर स्ट्राईक आली समजा, दोन तीन स्ट्राईक आल्या, यूट्यूब चॅनल डिलीट होतो, पूर्णपणे डिलीट. तुम्ही जेवढी पण मेहनत केलेली असेल ना, पूर्ण मेहनत वाया जाते. मग त्यासाठी आपल्याला नाही करायला पाहिजे तसं, तर मग काय करायला पाहिजे, दुसऱ्याची कॉपी करायची नाही, आपला ओरिजिनल कंटेंट ठेवायचे करायचं आहे. त्याच्यामध्ये मग ग्रीन स्क्रीन व्हिडिओ आपण जसं बनवतो त्या प्रकारे बनवू शकता. टायटल टाका त्यामध्ये चांगले छान छान, हॅशटॅग टाका, हॅशटॅग वापरा. होईन, वेळ लागेल. असं नाही की तुम्ही म्हणला आज टाकला व्हिडिओ व्हायरल झाला, वेळ लागतो त्या गोष्टीला. माझाही एकटे व्हायरल नाही झाले व्हिडिओ व्हिडिओ माझे. मिलियन सब व्ह्यूज आपले आता वीस हजार सबस्क्रायबर आहेत.
असेच नाही बनले वीस हजार सबस्क्रायबर, त्याला वेळ लागतो ना. एखाद्या उभे झाला असेल का चॅनल आपला? नाही झाला ना. लोक काय म्हणतात त्या लक्ष द्यायचं नाही बिलकुल. लक्ष दिलं काही करू शकणार नाही. तुम्ही जर त्या गोष्टी लक्ष काढाल ना, काहीच नाही करू शकणार. कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम काय ना, समोर वाढवायचे तुम्हाला तर करायला लागेल. मराठी कशी अलग वाटत आहे माझी, विदर्भवाली मराठी आहे. शुद्ध मराठी बोलण्याच्या चक्करमध्ये पण नाही होत आहे. मराठी विदर्भवाली बोलू का? छान वाटते. हो मोठे हो, कसे आहात? मी का म्हणला, मी काय म्हणालो त्यामध्ये? विदर्भवाली बोलू का? विदर्भवाली चांगली वाटते. हां, मी काय म्हणालो पोट्ट्यांनो, की आपल्याला यूट्यूब चॅनल खोलायचे असेल तर काय करावं लागेल? आधी यूट्यूब चॅनल खोलून त्यावर टॅग टाकावा लागन. मग त्यानंतर काय करावं लागन? चांगलं नाव ठेवावं लागेल त्या चॅनलचं. नाव ठेवलं आपल्या यूट्यूबचं नाव, त्याचे टॅग, त्याचे बॅनर बनवावं लागन. त्यानंतर आपल्याला काय करावं लागन? ऐका, मग म्हणा नाही सांगितलं नाही म्हणून. हे छान जमते ना आपल्याला मराठी, अशीच बोलायची मग. ते बेकार त्याच्याकडून वाटलं ते जशी काही बोला मग. आपली जी मराठी इकडची विदर्भातलीच मराठी बोलणार मी, तिकडली आपल्याला येत नाही. तुम्ही मराठवाड्याकडून कुठून बघत असाल, ठीक आहे ना, समजते ना मराठी, अशी काही नाही ना. आमच्याकडे गोंदिया भंडाराची मराठी आहे, तिथे लोकांना समजते, तिथे फारच समजेल, त्यापेक्षा समजूनच येणार ना, ते पण समजते, असं काही नाही. भाषा संवादसाठी आहे, वाद करण्यासाठी नाही आहे. भाषा मात्र एक संवाद करण्यासाठी आहे म्हणतात. भाषा काय संवाद करण्याचा, भाषा वापरतो संवाद करण्यासाठी, बोलण्यासाठी. तुम्हाला जसं माहिती देतो मराठी भाषेत, त्यासाठी. ज्यांना हिंदी नाही समजत त्यांना मराठीमध्ये सांगत आहो, हिंदीमध्ये सांगू शकतो जर वाटत असेल कोणाला तर. हिंदी इंग्लिशमध्ये सांगू शकणार नाही, इंग्लिश तर स्ट्रॉंग आहे आपली, थोडं बहुत सांगू शकणार. Actually little little bit, not a long bit. हो द्या. हो हो, इथलं पण लाईट गेलेलं आहे, लाईटच नाही समोर, लाईट गेलेला आहे. जात्रेवर थोडं सतर्कपणे जायला लागेल, रात्री साप वगैरे निघू शकतो तिथं खूप, त्यामुळे थोडा हिसाबानंच. उद्या पंधरा ऑगस्ट आहे, कोण कुठे कुठे चाललंय फिरायला? कोण चाललं असेल गार्डन वार्डन फिरायला? हम्म, कोणी किल्ले, गड किल्ले. तुम्ही लाईक नाही करत यार, मला मोटिवेशन नाही भेटत, पण डिमोटिवेशन पण नाही भेटत. नाही केलं तरी चालेल, काही गोष्ट नाही, बघितलं तेवढंच काफी आहे.
चॅनल टॅग लावायचे त्यामध्ये. असं नाही की धरला कोणताच लावायचं. कॉपीराईट करायची नाही. कॉपीराईट झाली की चॅनल डिलीट. मग यूट्यूबवर काही काम करायची जरूरत नाही. चला, ज्यांना ज्यांना समजलं असं ना, आज लाईव्ह जास्त नाहीत. आता उद्यासाठी कोणी चालले असतील इकडे तिकडे. ठीक आहे, मग करू सण उद्या. उद्याला करू लाईव्ह. ज्या जंगलात गेलो फॉरेस्टला तिकडे फिरायला, तिकडे आता कम झाले. ठीक आहे, बाय बाय. मी पण जेवण करतो, जेवण करायला टाईम झालेली आहे माझी. बाय बाय मित्रांनो. असंच सहकार्य राहू द्या. सहकार्यामुळेच आपण करत आहोत. करू थोडं थोडं, थेंबा थेंबा तळे साचे. एक दिवस तळा भरणार आपला. तळा भरला की पाणी सुटणार खूप सारा होणार.